चे सर्वे सर्व आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय विजय अण्णा बोराडे, परभणी कृषी विद्यापीठाचे कुलगुरू माननीय इंद्रमणी सर, वाय जी प्रसाद, त्यातले त्यात या ठिकाणी सिक्रेट ओपन करायला हरकत नाही की वाय जी प्रसाद आणि इंद्रमणी सर हे माझे प्रेरणास्थान आहे. या ठिकाणी हे सिक्रेट मी ओपन करतो. मंचावरची सर्व माननीय मंडळी आणि या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित असलेले श्रद्धेय शेतकरी बंधू तथा भगिनी, आजच्या प्रसंगी माझ्या दृष्टीनं आनंदाची आणि उत्साह देणारी काय गोष्ट असेल ते महिलांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती आणि शेतकरी एवढ्या मोठ्या प्रमाणात. पण मनात एक भीती आहे, आपल्या सर्वांसमोर मला किती बोलता येईल माहिती नाही, कारण एवढ्या मोठ्या संख्येचा शेतकरी समोर बसल्यावर खरं तर ही सुवर्ण संधी आहे. परंतु मी दोन तीन दिवस दिवसापासून दवाखान्यात ॲडमिट आहे. आता डॉक्टरांना माहीत नाही आपला पेशंट जालन्याला पोहोचला आहे म्हणून, त्यांच्या दृष्टीने तो कॉटवरच आहे. मला ॲडमिट करते वेळेस मी म्हणालो होतो, डॉक्टर सात आणि आठ तुम्ही किती विनंती केली मी इथं असणार नाही. ते मला म्हणाले आपल्या प्रकृतीपेक्षा काय श्रेष्ठ आहे? तर तुमचं म्हणणं बरोबर आहे, माझ्या प्रकृतीपेक्षाही श्रेष्ठ आहे. काय श्रेष्ठ आहे म्हणजे? म्हणलं शेतकरी श्रेष्ठ आहे. आणि आज पहाटेच डॉक्टर येण्याच्या पहाटे दवाखाना सोडून कार्यालयात आलो, स्नान वगैरे करून साडेआठला गाडी येणार होती आणि तयार झालो. म्हणलं नाही बोलता आलं. आता विजयाण्णाला म्हणालो की मला परवानगी देऊ नका, कारण एकदा उबळ आली की आवरणं नाही बोला. मला मला किती चांगला खोकला दाख लागला हे सर्वांना दाखवण्यासाठी बोलायला होता का? नाही, बसून बसून नको. त्या जिथपर्यंत बोलता येईल तेवढा प्रयत्न करू, सरस्वती पाठीशी राहील. आता दादा लाड कापूस तंत्रज्ञानाच्या संदर्भात खरं म्हणजे मी तुम्हाला नव्याने सांगण्याचं कारण नाही, कारण आपण सर्वजण या पद्धतीने कापूस घेतायत. परंतु एकच करावं, संत वचनाचा अवलंबन करावा. संतांनी असं म्हटलं की जे जे आपणाशी ठावे ते इतरांशी द्यावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. आपल्याला आनंद वाटेल की या दादा लाड कापूस तंत्रज्ञानाचा जन्मच मुळात जालना जिल्ह्यात झाला. तो पूर्णा तालुक्यामध्ये पूर्णा तालुक्यामध्ये आंबोरे आणि किशोर चव्हाण, किश शिपोरा आंबोरे आणि किशोर चव्हाण या दोन शेतकऱ्यांनी हिंमत केली. खरं म्हणजे मी वीस बावीस वर्ष याच्यात परेशान होतो आणि असं वाटायचं की हे शेतकऱ्यांना लवकर उचलवा त्याचं भलं आहे. मी स्वतः जायचो, त्या शेतकऱ्याला घ्यायचो, त्याच्या कापसाच्या दोन तीन गळफांद्या काय एका तासाच्या गळफांद्या कापायचो. त्याला म्हणायचं आपण दुसरं एक तास घेऊ, नाही दा बस झालं म्हणजे नंतर करतो म्हणायचा. आता त्याला त्या फांद्या कापू देऊ वाटायच्या नाही, नंतर करतो म्हणायचं. मला माहीत होतं नंतर काय करणार आहे, पण पुन्हा ते उत्साह काय झाला असेल गळफांद्या कापून ते शेंडे खुडून जाऊन यायचो. आणि मग लक्षात आलं की <clears throat> त्याला विचारायचो, मी पाहायचो तर माझा मला खूप आनंद वाटायचा. त्याला दाखवायचो ह्या तासातल्या का झाडातल्या या तासात वा वा म्हणला, पण पुढच्या वर्षी कर घ्या, पुढच्या वर्षी दोन एकर करतो म्हणून. मग का कोणास ठाऊक, मी लबाडावर विश्वास ठेवतो. पुढच्या वर्षी त्याला फोन केला, केलं का नाही म्हणला, बापाने करू दिलं नाही. बापाने करू दिलं नाही खोटं होतं, याने केलं नाही खरं होतं. कारण फांदी कापायची हिंमतच होत नाही. एकदा इथं माऊली गवारे बसले, माऊलीला म्हणलं आज एक परोपकाराच्या खात्यात तुमचा दिवस टाका, कारण संतांनी म्हटलंय परोपकार ते पुण्य आहे. तर म्हणले काय करायचं, म्हणलं काय करायचं तुम्हाला काय करायचं. दोन कटर घेतले आम्ही, आम्ही गेलो एका शेतावरती. सकाळी अकरा वाजता कामाला लागलो, पण ते कापूसही बरा उंच वाढला होता. त्या शेतकऱ्याने माझ्या पद्धतीने विश्वास ठेवला माझ्यावर, गळफांद्या कापायला लागले. त्यांना काय घेतले नोकरन गेले. म्हणलं कापतोच, म्हणलं व्हिडिओ कॉल करा, म्हणलं मला पाहू द्या. दुकानातले नोकर त्यांना काय गळण फळ, लक्षात आलं गळफांदी त्यांना बरी वाटायला, ती ठेवायला लागली आणि फळफांदीच कापायला लागले. मी त्यांना म्हणलं इथंच थांबवा हे प्रकरण, मग काय करता येईल, म्हणलं तुम्ही काहीच करू नका, येईल आपोआप. माऊलीला म्हणलं आज परोपकार परोपकाराच्या खात्यात दिवस टाका. आम्ही दोघंही गेलो दहा वाजता त्या शेतात आणि कटर दोघांनी नेलं. जे खाली मान घातली, दोन कामं करायची होती, खाली वाकून गळफांदी करायची, उभं राहून शेंडा कापायचा. असं करत करत पाच वाजेपर्यंत सव्वा एकर शेत आम्ही दोघांनी पूर्ण केलं. कारण दुपारी मात्र जेवलो नाही आम्ही, कारण जेवल्यावर पोट वाकत नाही. तेव्हा त्या मालकांनंतर पाहिलं, ठीक आहे, त्यांना हे वाटलं दादानी येऊन आमच्या शेतात हे कापावं, पण परिणाम मला इतके रिझल्ट चांगले मिळाले. ते रिझल्ट मिळायला ते मिळणार होते, मला खात्री होती, तो काही पहिला प्रयोग नव्हता. पण आसपासच्या सर्व परिसरामध्ये आता या पद्धतीने शेतकरी कापूस घ्यायला लागला, याचा मला खूप आनंद, ते रिझल्ट मला मिळाले. <clears throat> तेव्हा सर्व शेतकऱ्याला मी विनंती करेन की आपण केलेला प्रयोग द्या ना दुसऱ्याला. एकदा मी त्या गंगाखेड तालुक्यात गेलो आणि असा शेतकऱ्याचा मेळावा घेतला. तर म्हणलं आपण काय काय केलं ते सांगा. एक शेतकरी उठला, म्हणला अडीच एकरात मला सव एकशे त्रेचाळीस क्विंटल कापूस झाला. अडीच एकरात, आता पंधरा सोळा सांगायला लागले. तुमच्या दृष्टीनं फार मोठी बाब आहे, मला त्याचं काही वाटत नाही आता.
एकशे त्रेचाळीस. त्यांना त्या गावात सावकार म्हणला. सावकार केव्हापासून घ्यायला लागला? म्हणजे पाच वर्ष झाली. अरे म्हणलं मला कसं काही सांगितलं नाही, आणि आज मी कापूस मांडलाय, तुम्हाला कोणी सांगितलं? ते म्हणले पाच वर्षापूर्वी तेव्हापासनं मी घेतो. म्हणलं तुम्ही उत्पन्न घेतलं ते बाकीच्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी शेजाऱ्याला सांगितलं की नाही? सांगितलं नाही, सांगणार आहे नाही म्हणला. का रे बाबा, त्यांनी काय तुझं वाकडं केलं? वाकडं म्हणजे म्हणला कापूस माझा, गळफांद्या मी कापायला लागलो आणि शेतकरी म्हणला तुला पागल झाला का, वेडा झाला का म्हणला. बरं मला तर वेडं म्हणायला लागलेच. माझ्या बायकोला सांगितलं तुमच्या नवऱ्याला आवरा नुकसान करायला, आम्हा दोघातही भांडणं लावले. त्या येड्याला काय सांगायचं म्हणला, सांगत नाही म्हणला. सांगत तर काही असो पण परोपकार कधी सोडू नका. याच्यात दोन गोष्टी आहेत. तुकाराम महाराजांनी म्हणले परोपकार ते पुण्य हा एक भाग, आणि दुसरा एक भाग आमच्या देशाचं उत्पन्न वाढायला लागले ना. भारत माता की जय म्हणजे निराळी काय, हे उत्पन्न वाढवणं म्हणजेच भारत माता की जय. तेव्हा या पद्धतीने आपण उत्पन्न शेतकऱ्यांनी वाढवलं पाहिजे. आता इथं वर्णन झालं गंगाखेड तालुक्यात गोदावरी शिंदे नावाची बाई आहे. तर ती खरं म्हणजे तशी दोन लेकराचीच आई आहे म्हणायचं तर बाई, तिने एका एकरात चोवीस क्विंटल कापूस घेतला. गेल्या वर्षी राजीव गांधी कृषी विज्ञान केंद्राने तिचा सत्कार केला. मला कळालं की उद्या पण तिला बोलावणार आहे. तर ती म्हणाली, दादा लई ठिकाणी मला सत्कार व्हायला लागलाय, मी असं काय केलं? अहो चोवीस क्विंटल काय, पहिलं वर्ष होतं, माझ्या लई चुका झाल्या म्हणली. आता पुढचे बघा म्हणली, मी तीस ते अठ्ठावीस ते तीस क्विंटल कापूस घेते. हा विश्वास, एवढं उत्पन्न येऊ शकतं. आपल्याला सोळाचं कौतुक वाटायला लागलं आणि ती म्हणते माझा चोवीसवर सत्कार व्हायला लागला आहे. कालही तिचा मला फोन आला होता. तर आपण पाहतो की ह्या तंत्राची खूप क्षमता आहे. आपण एक केलं पाहिजे, वेळच्या वेळी बरोबर चाळीस दिवसाला गळफांद्या कट करायच्या, टॉपिंग ज्याला म्हणतो. इथं थोडी आपली गडबड होते उत्पन्न घटायला. कारण मी किती फुटावर सांगितलंय, साडेतीन. खेड्यातल्या शेतकऱ्याला साडेतीन कळत नाही म्हणून मी कंबर सांगितली. आपापल्या कंबरे एवढं तिथंच हे करा. कंबरही कळत नाही म्हणून त्या विठ्ठलाचं उदाहरण देत असतो. विठ्ठलाला विचारलं किती उंची ठेवू, विठ्ठलाने कंबरेवर हात ठेवले, तेव्हा त्याचं तरी ऐका. आणि या दोन पद्धतीने कापसातला तुम्ही प्रवास केला तर नक्की गोदावरी शिंदेसारखं उत्पन्न तुम्हाला तेवीस क्विंटल, कारण बोंडाचं वजन वाढतं, फळफांदी लागते. फक्त शास्त्रज्ञांनी सांगितलं एकच मी म्हणेल की कष्टाला पर्याय नसतो. आम्ही शॉर्टकट आम्ही शॉर्टकट शोधत असतो.
इंग्रजीत एक म्हणत्या मुंबईला स्टेशनवर पाटी लावलेली असते, shortcut cut will you short. जर तुम्ही कट मारायला जाल तर तुम्हीच कट व्हाल. तसं हे जे लिहोसिन आहे, दुसरं कोणतं औषध चमत्कार आहे, हे थोडं मला असं वाटतं की शॉर्टकट म्हणून किंवा लेबर प्रॉब्लेम म्हणून त्याच्यात तुम्ही शरण जात असाल, परंतु ते थोडं हानिकारक असं आहे. झाडाची उंची रोखवण्यासाठी तुम्ही ते फवाराल, पण तुमच्या फळफांद्याचीच वाढणारी लांबी कमी होते आणि म्हणून त्या फळफांदीची लांबी कमी झाल्यामुळे एका फळफांदीवरचे दोन बोंड जरी मायनस झाले, बारा बांड बारा फांद्याचे चोवीस बोंड गेले ना, तेव्हा कष्टाला पर्याय नाही. म्हणून हाताने शेंड खोडणं याच्यात आणखीन एक होतं ना, पिकाची लगन वाढते. जसं लेकरू जास्त अंगावर खेळलं की त्या लेकराबद्दल लळा. मी तर म्हणतो काही नाही जरी तुम्हाला वेळ असला तर शेतात पिकात जाऊन झोपा, पिकाबद्दल लळा लागायला लागतो. अलीकडे आपल्याला पिकात झोपायची सवयच नाही. तर त्या या पद्धतीने शॉर्टकट शक्यतो शेतीमध्ये वापरू नका. नंतर त्या याचे सेलू तालुक्यात विठ्ठल गजमल म्हणून आहे, त्यांच्या शेतकऱ्या त्या शेतात जसं हे केंद्र आहे आपलं के व्ही के, सतत शेतकऱ्याचे कार्यक्रम करून किती शेतकऱ्याला ज्ञान देता येईल अशा प्रकारचा प्रयत्न करणारं परभणी जिल्ह्यातलं राजीव गांधी कृषी विज्ञान केंद्र आहे. तर त्याने एका महिलेने, नवरा बायकोने आपल्या शेतात चांगल्यापैकी उत्पन्न घेतलं म्हणून त्या शेतात त्या कार्य त्यांनी कार्यक्रम ठेवला. ठेवल्यानंतर सर्वजण शेतकरी गेले. आता योगायोगाने मला त्यांनी निमंत्रित केलं होतं आणि ती तारीख माझ्याकडे सोयीची होती, येतो म्हणालो. आणि त्या नवरा बायकोला आपल्या शेतात कार्यक्रम होतो याच्या आनंदापेक्षा प्रत्यक्षात आम्हाला ज्यांच्यामुळे उत्पन्न वाढवलं तो माणूस येतोय याचा त्यांना आनंद झाला. आणि कार्यक्रम संपल्यावर त्या दोघं नवरा बायको भेटायला आले. ते म्हणले आम्हीच या शेताचे मालक आहोत. आणि ती बाई म्हणाली, दादा ह्या दोन एकरात सा मला साडेतीन एकर शेती आहे बघा, तिच्या भाषेतच मी सांगतो. ती म्हणली मला साडेतीन एकर शेती आहे बघा, दोन एकर मी कापूस लावते आणि दीड एकर आपलं ज्वारी धान्य भाजीपाला याच्यासाठी रिकामं ठेवते. या दोन एकरात मला कायम दहा क्विंटल कापूस होतो. एकदाच मला अकरा क्विंटल कापूस झाला होता बघा. आणि मग लगीन झालं तसं मी तर कापूस घेते, मग लगीन होऊन मला आता अठरा वर्ष झाले. आणि तुमचं यूट्यूबवरचं भाषण आम्ही दोघं नवरा बायको शेजारी शेजारी बसून ऐकतो. म्हणलं बरं ये, म्हणजे टी व्हीवर बसायचे भाषण ऐकायला, आणि आम्ही शेजारी बसून ऐकतो बघा. एकदा ऐकलं, दोनदा ऐकलं, पाच वेळा ऐकलं. आणि मी यांना म्हणलं यांना लावूनच बघू काय होतंय ते. आणि लावला. त्याने लहान्या भावाला सांगितलं, त्याची लहान्या भावाची बायको म्हणले नको म्हणले आपल्याला नाही लावायचं. नाही लावलं त्याने. तर हिने कापूस लावला. तर म्हणले दादा मला या दोन एकरात अडोतीस क्विंटल कापूस झाला.
आतापर्यंत दहाच्या पुढे कधी गेले नाही. आणि पुढचं वाक्य असं आहे, ती म्हणले की मला आतापर्यंत वाटायचं लई मी गरीब आहे, साडेतीन एकर शेती, दहा क्विंटल कापसात वर्षाचा कर, आता असं वाटायला लई मी श्रीमंत आहे, कारण अडोतीस क्विंटल कापूस आणि दो दीड एकर म्हणले धान्याला, आता कशाने मी गरीब आहे, आता लई श्रीमंत आहे. आणि त्या बाईचं पुढचं वाक्य आहे, ते म्हणाले दादा लई तुम्ही गरीबाचं पुण्य वाटून घेतलं बघा, असं त्या बाईचं वाक्य आहे. अनेक शेतकरी भारावून जातात. फक्त एक आहे, आपण हां काही जण शेतकऱ्याला म्हणत असतो नाही, पण विश्वास तर ठेवला पाहिजे, नाही ठेवला तर आपलं नुकसान. पण माझं मत आहे शंभर टक्के विश्वास ठेवू नका. ज्यांनी कधीच केला नाही शंभर टक्के ठेवू नका, दहा टक्के वीस टक्के एक दोन गुंठे करून बघायला काय हरकत आहे. पण मी शेतकऱ्यांना म्हणतो विश्वास ठेवाच. तुमच्याकडे दोन एकर शेती आणि प्रयोगासाठी विश्वास म्हणून दोन गुंठे केलं तर बाकीचं आपण का नुकसान करून घ्यायला लागलो छत्तीस याचं. तर तुम्ही त्याच्यासाठी जरी समजा विश्वास नसला, एक वर्ष लेट तर लेट, पण दोन गुंठे का होईना करून बघा, जशाला तसं बघा. आणि मला विचारलं कापूस उत्पादक शेतकऱ्या शेतकऱ्याच्या भागात म्हणजे आपलं मराठवाडा, विदर्भ, खानदेश यामध्ये कापसाचं झाड आमचा शेतातला धनाचा हंडा आहे. वर्षभरातलं सर्वच्या सर्व खातं त्या अर्थ खातं त्या कापसावर अवलंबून आहे. आणि त्यातले त्यात या ह्याला जर आम्ही तंत्राची जोड दिली तर मी तर बऱ्याच वेळा म्हणतो, तुम्हाला वाटतं की काहीतरी मला कधीतरी हे चित्र पाहायचं आहे. आता तुम्ही आलात, शेतकरी कार्यक्रमाला येतो, कसा येतो? पहिल्यांदा शेजाऱ्याला किंवा मित्राला, कसा चालला? चाललो मोटरसायकल, कोण आहे मागं? तो काय एक जण, मग मी येतो, टिबल जाता येतं, रोड चांगला आहे, टिबल येतो किंवा डबल येतो. आणि शक्यतो आमच्या शेतकऱ्याच्या मोटरसायकलचा कॉप वरच असतो नेहमी, कधी खाली बघतच नाही. तर ही जी स्थिती आहे ती बदलली पाहिजे. उराशी बाळगलेलं स्वप्न मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, आवाज तर बोलायची मला सवय नाही. मी शेतकऱ्याला सांगत असतो, पाच एकर कोरडवाहू शेतकरी बागायती नाही या माझ्याकडे, पाच वर्ष मी सांगत तसं करा, अजिबात लोनवर आणि नेट कॅश देऊन चार चाकी त्यांनी कार खरेदी केली पाहिजे. ही काळी माय कल्पवृक्ष आहे. आणि म्हणून आम्हाला कळतच नाही. ज्ञानेश्वर महाराज छान दृष्टांत देतात, एक प्रवासी कल्प झाडाखाली बसला, उन्हाचे दिवस होते, थकला म्हणून गेला, पण त्याला माहीत नव्हतं हे कल्पवृक्षाचं झाड आहे. मला काय गार सावली, आयुष्यात इतकी गार सावली पाहिली नव्हती. झाड बघायला लागला कशाचं आहे, कधी हे पानं त्यांनी पाहिलेच नव्हती, कसं ओळखायले. मला भूक लागली म्हणला, भाक भाकर पाहिजे होती अशा सावलीत, आली भाकर, पाणी मनात आलं. नंतर थकला, खूप जेवला पोटभर, गार सावली होती, म्हणला झोप यायला लागली, म्हणला पलंग पाहिजे होता. पलंग म्हणला गादी जे मनात आलं ते तयार. मला काय जादू आहे म्हणला. जेवण म्हटलं जेवण आलं, पाणी म्हटलं पाणी आलं, पलंग म्हटलं पलंग आला, गादी म्हटलं गादी आली, उशी म्हटलं उशी आली, भूत तर नसेल भूतही आलं.
खाऊ तर टाकणार नाही, कांडच वाजलं. तर तेव्हा हे मी नाही म्हणत, माऊली म्हणतात. तर माऊली असं म्हणतात की कल्पतरूच्या झाडाखाली बसून मागावं लागत नाही, मनात आलं ते होतं. आणि म्हणून माऊली म्हणतात, कल्पतरू तळवटी जो कोणी बैसला, काय उणे त्याला सांगा जोजी. तुम्ही नशीबवान आहात, कल्पवृक्षाच्या छायेखाली बसला. शेती या कल्पवृक्ष आहे, पण त्यांचं त्या वाटसरूसारखं तुमचं व्हायला लागलं. बसतात कल्पवृक्षाच्या झाडाखाली, शेती पाच एकर. म्हणतात की दोन पोरी लग्नाला आल्यात, पहिल्या पोरीच्या वेळेला अडीच एकर काढावं तर लागेल ना, काढावंच लागतंय, कल्पवृक्ष आहे ना, तुम्ही कुठं बसलात हे कळणं झालंय. नंतर एका पोरीचं लग्न होतं, म्हणतात आता राहिलेली पोरगी आपल्या घरी जाईल आणि सगळं शेत विकून कोणाचं साल तर धरावं लागणार नाही, पाडव्याला ठरवावंच लागतं. आणि म्हणून तुम्ही मी भाग्यवान आहोत. मी तर परमेश्वराला म्हणेल, जर परमेश्वरानं मला विचारलं तुझा पुढचा जन्म मनुष्याचाच आहे, कोण्या घरात तुला जन्माला घालू, मी म्हणेल एक खेड्यात. पहिली अट माझं खेडं पाहिजे. दुसरी अट आहे सामान्य शेतकरी, श्रीमंत सुद्धा शेतकरी पण श्रीमंत नको, सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात खेड्यात मला जन्माला घाल. तेव्हा आपण पाहतो याच्या फक्त ते तुम्हाला चॅलेंज आहे, तुम्हाला चॅलेंज आहे. एक व्यापारी कुठं दोन हजाराचं भाग भांडवल केव्हा तो वीस पंचवीस हजाराचं करेल पत्ता लागत नाही. आम्हाला ते चॅलेंज आहे. आणि म्हणून <clears throat> मी तुम्हाला प्रश्न विचारतो, प्रगतशील शेतकऱ्याची व्याख्या लोकांची ही आहे, हाय यील्ड, जास्तीत जास्त जो उत्पन्न घेतो तो प्रगतशील शेतकरी. माझ्या दृष्टीने तो प्रगतशील शेतकरी नाही आहे. <clears throat> वडिलाकडनं आता मी तरुण आहे, मी म्हणजे मी नाही आहे तरुण, जो कोणी तरुण आहे ज्याने आता शेती घेतली हातात आणि त्यांनी गेल्या गेल्या काय करावं, आपल्या शेतातल्या बांधाची लांबी मोजावी, किती लांबी आहे. नंतर लक्षात यावं आपल्याकडे पाणी आहे की नाही. जर पाणी असेल तर बांधावर मला काय घेता येईल आणि पाणी नसेल तर काय घेता येईल. पाणी असेल तर ठिबक करून लिंबोणी घेता येईल, रोज पैसा देणारं झाड आहे. दूध आणि लिंबोणी रोज खिसा गरम करणारी झाड आहे. आणि काय वाटेल ते मी झाडाची यादी सांगण्याचं कारण नाही, काहीच नाही. साग घेता येईल तुम्हाला, दहा फुटावर एक साग. कल्पना करा तुम्ही शेती घेतली, लग्न झालंय, पहिली पोरगी झाली आहे, बोलता बोलता मुलगी बावीस वर्षाची झाली, लग्नाचं झालं, इकडं बांधावरचे झाडे तुम्ही लावले, शंभर एक झाडं लावले, तर तुम्हाला चिंता करण्याचं कारणच नाही. बांधावरची सागाची झाडं म्हणतील काळजीच करू नको, तुझ्या पोरीचं लग्न आम्ही थाटात करून घेतो. आहे का नियोजन आमच्याकडे? बांध आम्हाला वांज ठेवता कामा नये, बांध हा उत्पन्नाचा करता आला पाहिजे. आणि म्हणून जी काही झाडं आहेत खरंच तुम्ही लावली आहेत का?
कधीतरी ते कावळ्याचं श्रेय. तुमच्या ह्या भोवतालची पूर्ण झाडं बघा, हे पक्षाचं श्रेय आम्हाला देण आहे, पक्षामुळे झालेली झाडं आहे. तर तेव्हा आम्हाला शेतीला न्याय देता आला पाहिजे. आणि जर नाही देता आला तर कधीतरी अंतर्मुख होऊन विचार करा, मी पाप केलंय की नाही, का बरं देशाचं उत्पन्न घडवलं, का बरं लेकरा बाळाचं वय मला पूर्ण करता आलं नाही. म्हणून म्हटलं आमचं स्वप्न काय पाहिजे, एक दिवस असायला पाहिजे. समजा इथं व्यापाऱ्याची बैठक असते, कल्पना करू व्यापाऱ्याची बैठक आहे, एवढे व्यापारी आले, जेवढे व्यापारी तेवढ्या कार इथं लागल्या असत्या. तसं आम्हाला जेवढी उद्या आज न उद्या शेतकरी दुचाकीवर येणारच नाही, कारमध्येच येईल. माझ्या कारमध्ये येईल. वैभवाचं स्वप्न तुम्ही बघत चला. पण आम्ही दारिद्र्याचं लक्षण बघतो, स्वप्न सुद्धा वैभवाचं, जेव्हा केव्हा होईल तेव्हा होईल. खेड्यापाड्यात एक म्हणे नेते वदावे काशीस जावे. कोणती तरी बाई सुनेला म्हणायची म्हणून उद्या सकाळी मला काशीला जायचं, ती घरात पीठ नाही, संध्याकाळचं पीठ उष्ण आणलं होतं आणि उद्या चालली काशीला. परंतु आता सुनेलाही सवय झाली होती ऐकायची. आणि सांगतात त्याच बाईच्या जीवनात ती बाई खर्च करून काशीला गेली, नित्य ध्यास यातच श्रेय. आणि म्हणून वैभवाचा नित्य ध्यास घेणारा शेतकरी कसा आम्हाला उभा करता येईल. आणि याच्या पुढे तुम्ही तंत्राने शेती करायला शिका. मला एका वर्तमानपत्राने माझी मुलाखत घेतली, बाकी प्रश्न विचारला, शेवटचा प्रश्न विचारला. शेवटचा प्रश्न असा होता, शेतकऱ्याला सल काय सल्ला द्या? म्हणलं शेतकऱ्याला मी असा सल्ला देईल, कापूस घेणार उत्पन्न घेणारा शेतकरी आहे, कांद्याचं उत्पन्न घेणार आहे, केळीचं आहे, त्यांनी कोणतंही उत्पन्न घ्यावं, पण शेतकऱ्याला मी सल्ला असा देईल, तंत्राची शेती करा ही मी सल्ला देईल. उत्पन्न तंत्राला आहे. पूर्वीपासून एक म्हण आहे, म्हण खरी आहे, कष्टाला फळ आहे. आमच्या सर्व म्हणी कुठेही जोडाक्षर नाही, उच्चारायला सोप्या, अंगठे बहादर माणूस सुद्धा सहज उच्चारतो, पण त्रिकालाबाधित सत्य असलेलं तत्वज्ञान त्या साध्या म्हणी दडलेलं आहे, कष्टाला फळ आहे. तसं या यांत्रिक युगात त्याच्याच खाली ती म्हण तशी ठेवून आणखीन एक म्हण आम्ही लिहिली पाहिजे, ती म्हण यंत्राला तंत्राला फळ आहे. जर आम्ही म्हणजे काय करायचं, आता आम्ही काय करतो, मला वाटलं बस करा म्हणायला आला. तर एक उदाहरण सांगतो. एकरी चाळीस किलो गहू पेरता, गरज नाही, उत्पादन खर्च वाढला, उत्पन्न कमी झालं. एकरी तीस किलो सोयाबीन पेरता, उत्पादन खर्च वाढला, उत्पन्न कमी झालं. बघा एकरी फक्त दहा किलो सोयाबीन टोकन करा, आणखीन ज्वारी कमी. आता मी सांगतो तुम्हाला, आपली शाळू ज्वारी आहे, सहा एक क्विंटल एकरी उत्पन्न येतं तिचं. तुम्ही विश्वास ठेवणार, तुम्ही म्हणाल भलता थापा मारायला आलाय का भाषण करायला आलाय. या शाळू ज्वारीचं मी एकरी पंचवीस क्विंटल उत्पन्न घेतलं. बी किती लागलं? दीड किलो. आम्ही किती पेरतो? पाच किलो. असं एकूणच तंत्राची शेती करा म्हणजे काय करा, हे सांगायला सुद्धा वेळ लागतो. मान्यवरांची मोलांची भाषणं मागे असल्यामुळे माझी बडबड करणं फार वेळ सोयीचं नाही, पण मला घशांनी साथ दिली. वाटलं नव्हतं इतका वेळ मला बोलवता येईल, दुसऱ्यांनी बसवण्यापेक्षा घसात बसवेल असं वाटलं होतं. सर्वांचे परत एकदा आभार व्यक्त करतो. माझं बोलणं.